ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर शंभो नमः शिवाय. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मराठी महिन्यांमध्ये सर्वात पवित्र मानला जाणारा महिना म्हणजे श्रावण महिना. श्रावण महिन्याला नुकतीच सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना म्हटला की इतक्यात ऊन तर इतक्यात पाऊस. श्रावण महिन्यात ऊन पावसाचा खेळ सुरू असतो आणि सणावारांची देखील चाहूल लागते. कारण श्रावण महिन्यामध्ये बरेच सणवार व्रतवैकल्य आपण करतो, बरेच उपवास आवर्जून श्रावण महिन्यात केले जातात. जसं की श्रावणी सोमवारचा उपवास असेल, श्रावणी शनिवारचा उपवास असतो. विशेषतः महिला वर्ग हे उपवास जास्त प्रमाणात करत असतात. यामध्ये धार्मिक भावना असल्या तरी आत्ताच्या धकाधकीच्या जीवनात उपवास करताना आपल्या तब्येतीवर त्याचा काही परिणाम होणार नाही ना, त्याची आपल्याला काही त्रास होणार नाही ना, ही खबरदारी प्रत्येकानं घ्यायला हवी. घर, स्वयंपाक, मुलं, प्रवास, ऑफिस किंवा इतर काही कौटुंबिक जबाबदाऱ्या आपल्यावर असतात आणि सणवार करताना, उपवास करताना आपल्या शरीराचं योग्य पद्धतीनं पोषण होत असेल तरच आपली तब्येत चांगली राहू शकते. तर या श्रावण महिन्यामध्ये कोणी कोणी पूर्ण श्रावण महिनाभर उपवास करतं, कोणी कोणी फक्त श्रावणी सोमवारचा उपवास करतं. जे महत्त्वाच्या तिथी असतात त्या तिथींलाच कोणी कोणी उपवास करतं. ती तुमची इच्छा आहे, तुम्हाला उपवास कसे करायचे, करायचे की नाही, आपल्या तब्येतीचा पूर्णपणे विचार करून मगच आपण उपवास करायचे आहेत. तर श्रावणी सोमवारचा उपवास बहुतांश घरांमध्ये सर्वच जण करत असतात, लहान मोठे सर्वच श्रावणी सोमवारचा उपवास करतात. तर हा श्रावणी सोमवारचा उपवास नक्की कसा करायचा आणि त्यानंतर हा उपवास नेमका कधी सोडायचा, त्याचबरोबर उपवास करताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणी सोमवारचा उपवास हा सोमवारच्या दिवशी करायचा असतो. श्रावण महिन्यात जे काही सोमवार येतात, 4 येतात किंवा 5 येतात, प्रत्येक सोमवारी हा उपवास आपल्याला करायचा असतो. उपवासाची सुरुवात सकाळी करायची. त्या दिवशी स्नान वगैरे केल्यानंतर शक्यतो पांढऱ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं. जवळपास महादेवाचं मंदिर असेल तर तिथे महादेवाची पूजा करून यायची आणि उपवास करत असताना आपल्याला सात्विक अन्न खायचं आहे. जास्त तेलकट वगैरे पदार्थांचं सेवन आपण करायचं नाही. हलका आहार घ्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही फळे, दूध, ताक, साबुदाण्याची खिचडी इत्यादींचा समावेश करू शकता. बरेच लोक सोमवारच्या उपवासाला तिखट खात नाही. साबुदाणा खिचडी केली तरी ती गोड खातात किंवा फलाहार करतात, किंवा काही जण फक्त निर्जल उपवास करतात, काही जण दूध चहा घेऊन उपवास करतात. तर तुम्हाला तुमच्या तब्येतीला जसं झेपेल त्याप्रमाणे तुम्ही उपवास करायचा आहे.
पहिला श्रावणी सोमवार केला तर त्यानंतर येणारे प्रत्येक श्रावणी सोमवारी उपवास करायचा आहे. काही जण फक्त पहिल्या सोमवारी करतात आणि शेवटच्या सोमवारी करतात. असं न करता तुम्ही प्रत्येक सोमवारी उपवास करायचा आहे. सोमवारचा उपवास हा पूर्ण दिवसभर करायचा आहे. उपवास सोडताना मात्र आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. उपवास हा आपल्याला संध्याकाळी सोडायचा आहे. संध्याकाळी साधारण 4-5 वाजेनंतर श्रावणी सोमवारचा उपवास सोडला तरी चालतो. संध्याकाळी देवपूजा करून घ्यायची, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आणि नैवेद्य दाखवल्यानंतरच आपण उपवास सोडायचा आहे. बऱ्याच ठिकाणी श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी कारल्याची भाजी बनवली जाते. कारल्याची भाजी खाऊनच हा उपवास सोडला जातो. तर आमच्या भागात म्हणजे नाशिक भागात तरी श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी कारल्याची भाजी बनवली जाते. तुमच्याकडे श्रावणी सोमवारचा उपवास ज्या कोणत्या पदार्थावर सोडत असाल तो पदार्थ तुम्ही त्या दिवशी बनवायचा संध्याकाळी आणि तो पदार्थ खाऊन मगच उपवास सोडायचा आहे. बाकी तुम्ही वरण भात, भाजी पोळी बनवायची, पण उपवास सोडण्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कारल्याची भाजी बनवायची आहे. कारल्याच्या भाजी बनवायची, सेवन करायची आणि मग तुम्ही इतर पदार्थ खाऊन उपवास सोडायचा आहे. उपवास ज्यावेळेस तुम्ही उपवास सोडत असाल त्यावेळेस एकदम तेलकट किंवा मसालेदार पदार्थ खायचे नाही, कारण आपण दिवसभर उपवास केलेला असतो. त्यामुळे संध्याकाळी एकदम उपवास सोडताना तेलकट, मसालेदार पदार्थ किंवा खूप जास्त जेवण केल्याने आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. श्रावणी सोमवारचा उपवास हा दिवसभर करून संध्याकाळी सोडायचा असतो. काही जण काय करतात, संपूर्ण दिवसभर रात्रभर उपवास करून दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी भगवान शिवशंकरांची पूजा करतात आणि त्यानंतरच हा उपवास सोडतात. पण शक्यतो हा उपवास संध्याकाळी सोडला तरीही चालतो. क्वचित असे लोक असतील की ते दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडत असतील. उपवास करत असताना आपल्याला कांदा लसूण सेवन करायचं नाही आहे. चातुर्मास सुरू आहे, त्यामुळे आपल्याला कांदा लसणाचं सेवन उपवास सोडण्यासाठी देखील आपण जे काही पदार्थ बनवतो तर त्या पदार्थांमध्ये देखील आपल्याला कांदा लसणाचा वापर करायचा नाही आहे. आता श्रावणी सोमवारचा उपवासाला वरई म्हणजे भगर चालत नाही, तर त्याला पर्याय काय? भगर जी आहे किंवा वरई जी आहे, बऱ्याच ठिकाणी भगरीला वरई म्हटलं जातं, तर ती भगर पचायला हलकी असते. त्यामुळे आपण एकादशी असेल किंवा इतर कोणता उपवास असेल तर त्यांना आपण भगर खातो, पण श्रावणी सोमवारच्या उपवासाला भगर चालत नाही असं आपल्याकडे म्हणतात. म्हणून तुम्ही राजगिऱ्याचं पीठ, शिंगाड्याचं पीठ यांच्यासारख्या पिठांचा वापर करून थालीपीठ, त्यांचे वडे बनवू शकता. त्यामुळे साबुदाण्याने शक्यतो त्रास होतो उपवासाच्या दिवशी, म्हणून आपण साबुदाण्याला पर्याय किंवा वरईला पर्याय म्हणून या घटकांचा समावेश आपण आपल्या आहारात करू शकतो. साबुदाणा खाताना आपल्याला काही गोष्टींच्या काळजी घ्यायची आहे. बऱ्याच लोकांची साबुदाणा खिचडी खूप प्रिय असते, साबुदाणा आवडीचा विषय असतो, पोटभरीचा असतो आणि असं असलं तरी त्या साबुदाण्यापासून आपल्या शरीराला विशेष असं पोषण मिळत नाही. त्यामुळे साबुदाणा खाताना तो योग्य प्रमाणातच खायला हवा आणि शक्यतो उपवासाच्या दिवशी साबुदाणा टाळला तरी अतिउत्तम, कारण साबुदाणा पचायला जड असतो आणि जर तुम्हाला साबुदाणा खायचाच असेल, खूपच आवडत असेल तर मग त्यामध्ये बटाट्याचं जास्त प्रमाण घालायचं, साबुदाणा कमी टाकायचा आणि त्याची खिचडी बनवायची. त्यासोबत तुम्ही दही खाऊ शकता, म्हणजे साबुदाण्याचा जास्त त्रास आपल्याला होत नाही. उपवासाच्या दिवशी आपल्या शरीराला ताकद मिळावी, शरीराची ताकद टिकून राहावी यासाठी खजूर, राजगिऱ्याचा वडा किंवा राजगिऱ्याचे लाडू मिळतात, सुकामेवा किंवा शेंगदाण्याचे लाडू, चिक्की असे गोड पदार्थ योग्य त्या प्रमाणात आपण खायचे आहे. ज्यांना शुगरचा त्रास असेल त्यांनी मात्र हे गोड पदार्थ टाळायचे आहे. पण ज्यांना हे गोड पदार्थ चालत असतील त्यांनी थोड्या प्रमाणात हे पदार्थ खायचे आहे, कारण त्यामुळे आपल्या शरीरात एनर्जी टिकून राहते आणि सगळे जे घटक तुम्हाला सांगितले ते पौष्टिक आहे, त्यामुळे आपल्या आरोग्याला कसलाही त्रास होत नाही. समजा तुम्ही फलाहार करून हा श्रावण सोमवारचा उपवास करत असाल तर फलाहार करताना आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. फळं ही आरोग्यासाठी केव्हाही चांगली असं म्हणतात, तरीही पावसाळ्याच्या काळात आपला अग्नी मंद झालेला असतो, त्यामुळे खूप दिवस ठेवलेली किंवा जास्त पिकलेली फळं आरोग्यासाठी चांगले नाहीत. किंवा मग काही जण काय करतात, बराच वेळ फळं चिरून ठेवतात आणि त्यानंतर त्यांचं सेवन करतात. तुम्हाला जर फळ खायचं आहे तर ते तुम्ही लगेच कापायचं आणि लगेच खायचं. खूप जास्त वेळ चिरून ठेवलेली फळं खाणं देखील आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही. या काळात संत्री, मोसंबी, पेरू, चिक्कू, सफरचंद, डाळिंब अशी फळं, ताजी फळं आपण विकत घ्यायची किंवा घरी असेल तर अतिउत्तम, पण ती योग्य प्रमाणात खायची. खूप जास्त फळं देखील उपवासाच्या दिवशी खायची नाही, कारण त्यामुळे देखील आपली ॲसिडिटी वाढते. बऱ्याच घरी अशी पद्धत असते, इतर वेळेस ते चहा पण घेत नाही, पण उपवास म्हटलं की त्या दिवशी खूप ते चहा कॉफी घेत असतात. उपवासाच्या दिवशी एनर्जी वाढावी यासाठी चहा किंवा कॉफी घेण्याचं प्रमाण वाढतं, त्यामुळे जर तुम्ही जास्त चहा कॉफी घेतली तर ॲसिडिटी वाढते. म्हणूनच अशावेळी चहा कॉफीला पर्याय म्हणून तुम्ही गरम दूध घेऊ शकता. तसंच शहाळ्याचं पाणी, सरबत, ताक या गोष्टींचं देखील तुम्ही सेवन करू शकता. पदार्थ आपल्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर ठरत असतात. त्यामुळे उपवासाच्या दिवशी खूप जास्त आहार देखील करायचा नाही, थोडा आहार करायचा, सात्विक आहार करायचा, ज्यामुळे उपवासाचा त्रास आपल्याला होणार नाही.
तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यातील सोमवारचा उपवास कसा करायचा, तो उपवास कधी सोडायचा, कसा सोडायचा, कोणता पदार्थ खायचा याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.